7 जुलैच्या आंदोलनामधल्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो. त्यामध्ये नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी ही पहिली मागणी आहे. पहिली ते पाचवी स्तरावर कायमस्वरूपी तिसरी भाषा लागू न करण्याचा शासन निर्णय तात्काळ जाहीर करावा. सध्या इंग्रजी भाषा पहिलीपासून अनिवार्य आहे, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने ती तिसरीपासून शिकवली जावी असं म्हटलेलं आहे, तर त्या प्रकारचा बदल करण्याचा महाराष्ट्रामध्ये विचार करावा. चौथी मागणी जी महत्वाची आहे, दादा भुसे शिक्षण मंत्री आणि राहुल रेखावार राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक या दोघांनी 16 एप्रिल 17 जूनचे शासन निर्णय आणि 6 जून आणि 18 जूनची परिपत्रकं काढताना एकूण समाजाला आणि इतरांनाही विश्वासात घेतलेलं नाहीये. या प्रकारच्या अपारदर्शक कामाच्या बद्दल शासनाने हे मंत्री आणि IAS अधिकारी दोघांचे तातडीने राजीनामे घ्यावेत अशी मागणी आम्ही केलेली आहे. बालभारतीची शैक्षणिक स्वायत्तता अबाधित ठेवावी. NCERTची पुस्तकं वैकल्पिक म्हणून तुम्ही लोकांना जरूर वाचायला द्या, पण महाराष्ट्रातल्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला हवं तर दर्जा वाढ करून बालभारतीचीच पुस्तकं अनिवार्यपणे वापरली जावीत. मराठी शाळांचं सक्षमीकरण करून त्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत. इतर ज्या मागण्या आहेत त्या याच मागण्यांशी जोडलेल्या पण केवळ त्या आंदोलनापुरत्या नसलेल्या अशा आहेत. राज्याच्या मराठी भाषा धोरणाची, जे धोरण सदानंद मोऱ्यांच्या समितीनं आणि लक्ष्मीकांत देशमुखांच्या समितीनं लोकांच्या पुढे मांडलं, त्या समितीची त्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य मराठी विकास संस्थेचं सक्षमीकरण करावं. राज्यातल्या केंद्रीय कार्यालयांमध्ये मराठीचा वापर होतो की नाही त्रिभाषा सूत्राप्रमाणे याच्यासाठी कायदेशीर व्यवस्था करावी. मराठी माध्यमातून शिकणाऱ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना लागू कराव्यात, ज्याच्यामध्ये आम्ही मोफत शिक्षण उपलब्ध करून देणं, शासकीय नोकरीमध्ये प्राधान्य देणं यांचा उल्लेख केलेला आहे. बरेचदा आपल्याकडे लोकांना असं दिसतं की आपल्या अवतीभोवती अनेकांची मुलं इंग्रजी माध्यमातच जात असल्यामुळे कुणी मराठी माध्यमात जातंय का नाही आणि मग मराठी माध्यमातल्या लोकांना सवलती मागणं हे काहीतरी रोमॅन्टिक फॅन्टसी आहे का, असा प्रश्न माध्यमातल्या मित्रांना पण पडू शकतो. त्यामुळे आपल्यासमोर आम्ही नम्रपणे हे मांडतो की महाराष्ट्रामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये मुलं मातृभाषेतनं शिकतात, मराठीमधनं शिकतात. या मुलांचा न्यूनगंड घालवायचा असेल, या मुलांना स्पर्धेमध्ये पुरेशी ताकद उपलब्ध करून द्यायची असेल तर मोफत शिक्षण देणं आणि शासकीय नोकरीत प्राधान्य देणं हे वेगळ्या प्रकारचं भाषिक पातळीवरचं अफर्मेटिव्ह ऍक्शनच आहे. अशा प्रकारचं अफर्मेटिव्ह ऍक्शन केलं पाहिजे. विविध व्यवहार क्षेत्रामध्ये हिंदीच्या वाढत्या वापराबाबतची समिती नेमून राज्यातल्या हिंदीच्या वापराची वस्तुस्थिती सांगणारी श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी आणि त्यानुसार सार्वजनिक व्यवहारात हिंदीच्या अतिरिक्त आणि वाढत्या वापराविरोधात उपाययोजना कराव्यात.
राज्य शासनाच्या वतीनं प्रसार माध्यमांशी केला जाणारा संवाद तसेच शासनाच्या समाज माध्यमांवरचा संवाद केवळ मराठी भाषेतून केला जावा, हिंदी भाषेतून त्याची पुनरावृत्ती करू नये. आणि शेवटची मागणी आहे, जे सरकारने गेल्या काही काळात केलंय, राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी हिंदी भाषा संचालनालयामार्फत हिंदी भाषेची सेवा पात्रता परीक्षा घेतली जाते, ती तात्काळ रद्द करावी आणि केवळ मराठी भाषेचीच परीक्षा घेतली जावी. या 12 मागण्या ज्याची कॉपी आम्ही आपल्या सगळ्यांना देऊ. या मागण्यांमध्ये संच मान्यतेपासून मराठी शाळा ज्या 10 विद्यार्थ्यांपेक्षा कमी मुलं असलेल्या शाळा आहेत, 20 विद्यार्थ्यांपेक्षा कमी संख्या असलेल्या शाळा आहेत, 60 ते 100च्या दरम्यान विद्यार्थी असलेल्या शाळा आहेत, या शाळांच्या संबंधातल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व समग्र मागण्यांचा संच आम्ही 7 जुलैला आपल्या समोर मांडणार आहोत. आणि त्यावेळेला महाराष्ट्रभरातनं यासाठी काम करणारी जी मंडळी येतील ती स्वतंत्रपणे या सगळ्या मागण्यांच्या बद्दल दिवसभर लोकांशी बोलणार आहेत. आता ह्या 12 मागण्या मी आपल्या पुढे मांडल्या. हिंदीतनं हिंदुस्थानचं जे आलेलं संपादकीय आहे आणि त्यातनं जाणवणारा हिंदी भाषकांच्या देशांतर्गत वसाहतवादाची भावना ही पण मी आपल्या समोर अधोरेखित केली आहे. यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आवर्जून विचार.
हिंदीची सक्ती आहे विद्यार्थ्यांवर, त्या विरोधात ज्या विद्यार्थ्यांवर ही सक्ती लादली जाणार आहे त्या पालकांची भूमिका काय असायला हवी असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, असं आहे की राजकीय पक्षही आपल्याकडले काही म्हणले की पालकांनी विरोध केला पाहिजे, काही लोक असं म्हणले मुख्याध्यापकांनी विरोध केला पाहिजे. त्यांनी केला पाहिजे हे बरोबर आहे. जर महाराष्ट्रामध्ये एक या राज्यामधला एखादा बडा साहित्यिक, एखादा बडा कलावंत ज्याला गमावण्यासारखं काहीच नाहीये, तो जर हिंदी सक्तीच्या विरोधात भूमिका घेत नाही, तर एखाद्या शाळेमधला पालक जो आपल्या 6 वर्षाच्या मुलाला मुलीला शाळेत पाठवतोय, त्याने जाऊन शाळेच्या दरवाज्यावर मुख्याध्यापकासमोर नाही शिकणार माझं मूल हिंदी अशा प्रकारचा बंडाचा झेंडा एकटेपणाने रोवावा अशा प्रकारची अपेक्षा बाळगणं हे पालकांवर पण अन्याय करणार आहे. त्यामुळे भूमिका पहिल्यांदा काम करणाऱ्या लोकांनी, अभ्यासकांनी घेतली पाहिजे. आणि आम्ही हे म्हटलं पाहिजे की जर एका शाळेत पालकांनी विरोध केला, एखाद्या शाळेत मुख्याध्यापकांनी विरोध केला, संस्थाचालकांनी विरोध केला, तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. म्हणजे तुम्ही हिंदीची अंमलबजावणी केली तर बघून घेऊ असं म्हटल्यामुळे उलट आपण आपले शत्रू वाढवू. मला असं वाटतं की शाळेमध्ये सुद्धा खूप मराठी लोक असे आहेत, खूप शिक्षक आहेत, खूप अमराठी लोक पण असे आहेत की ज्यांना कळतंय की तिसऱ्या भाषेची सक्ती, हिंदीची सक्ती ही गैरगोष्ट आहे, पण त्यांच्यापर्यंत आपल्याला कदाचित पोचता आलेलं नाही. तर याही लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि पालकांशी बोलत राहिलं पाहिजे. सरकार जे म्हणतं की 20 मुलं म्हणली की आम्ही तिसरी भाषा देऊ, 6वीच्या ज्या मुलाला हे लोक परवा असं म्हणत होते की आम्ही खेलखेल में हिंदी शिकवू, तोंडी हिंदी शिकू, त्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी एकत्र येऊन वेगळ्या भाषेचा आग्रह धरणं हेच अत्यंत क्रूर स्वरूपाची अपेक्षा आहे असं मी मानतो. त्यामुळे चळवळ करणाऱ्या लोकांनी, राजकीय पक्षांनी, भाषेच्या आंदोलनातल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. तो घेतला तर शाळा, मुख्याध्यापक आणि पालक त्याला मदत करतील असा मला विश्वास वाटतो.
महाराष्ट्रभर या मुद्द्यासाठी ही समिती किंवा ही चळवळ ही काय उत्क्रांत होत जाणार आहे म्हणून तुम्ही पाहतात आणि ते आज सुचवू पाहतात?
आम्ही ही समिती उत्क्रांत व्हावी या अपेक्षेनेच काम करतोय. यासाठी आम्ही काम करतोय की आज तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा आहे, पण महाराष्ट्रभरामधल्या ज्या लोकांशी आम्ही गेले 2 महिने बोलतो आम्हाला असं दिसतं की मराठी शाळांचे एकूण शिक्षणाचे एवढे कळीचे प्रश्न लोकांच्या समोर आहेत की सर्व ठिकाणच्या लोकांना, भागधारकांना असं वाटतंय की कोणीतरी सोबत येऊन ह्याची एका पातळीवर वैचारिक बांधणी पण केली पाहिजे आणि लोकांनाही संघटित केलं पाहिजे.
याचा अर्थ येत्या काळामध्ये दिवाळीपर्यंत महाराष्ट्रातील जनता हे पण बघेल की ज्या 7410 पट असलेले विद्यार्थी आहेत किंवा 20 पेक्षा कमी असलेल्या 14,000 शाळा आहेत किंवा 60 ते 100 पट असलेल्या 22,000 शाळा आहेत तिथे मुख्याध्यापक मिळणार नाही, यावर पण तुम्ही याच्या काळामध्ये आवाज उठवणार.
मी तुम्हाला म्हटलं तसं 7 जुलैच्या आंदोलनामध्ये आता ह्या पत्रकार परिषदेच्या आधी आपण बोललो आणि काही माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीच्या बद्दल तुम्ही मला सांगितलं, तर हे जे मुद्दे आहेत हे काही आम्ही असं मानत नाही की या समितीला महाराष्ट्रातल्या मराठी भाषेच्या शिक्षणाच्या प्रश्नांच्या बद्दलचं सगळं कळलेलंच आहे आणि आता फक्त आम्ही निर्णय घ्यायचे बाकी आहे. आम्हाला असं वाटतं की तिसऱ्या भाषेच्या सक्तीमुळे आपण एकत्र आलो, पण एकीकडे काम करणारे अभ्यासक आणि दुसरीकडे माध्यमांमधले आमचे सहकारी आम्ही सोबत घेऊन टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये शिक्षणाचे प्रश्न एकामागोमाग एक हाती घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्यासाठी आज जसं मुंबईमध्ये तुम्हाला आम्ही वारंवार दिसतो आणि मुंबईत तुम्ही दिसलात की महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रतिबिंब पडतं, तर मला असं वाटतं की हीच गोष्ट उद्या आम्ही पुण्यात करू, नाशकात करू, कोल्हापुरात करू, संभाजीनगरमध्ये करू, नागपुरात करू आणि या पद्धतीनं एक दबाव गट म्हणून उभा राहण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न असेल. 7 जुलैच्या आंदोलनामधल्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो. त्यामध्ये नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी ही पहिली मागणी आहे. पहिली ते पाचवी स्तरावर कायमस्वरूपी तिसरी भाषा लागू न करण्याचा शासन निर्णय तात्काळ जाहीर करावा. सध्या इंग्रजी भाषा पहिलीपासून अनिवार्य आहे, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने ती तिसरीपासून शिकवली जावी असं म्हटलेलं आहे, तर त्या प्रकारचा बदल करण्याचा महाराष्ट्रामध्ये विचार करावा.
चौथी मागणी जी महत्वाची आहे, दादा भुसे शिक्षण मंत्री आणि राहुल रेखावार राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे संचालक या दोघांनी 16 एप्रिल 17 जूनचे शासन निर्णय आणि 6 जून आणि 18 जूनची परिपत्रकं काढताना एकूण समाजाला आणि इतरांनाही विश्वासात घेतलेलं नाहीये. या प्रकारच्या अपारदर्शक कामाच्या बद्दल शासनाने हे मंत्री आणि IAS अधिकारी दोघांचे तातडीने राजीनामे घ्यावेत अशी मागणी आम्ही केलेली आहे. बालभारतीची शैक्षणिक स्वायत्तता अबाधित ठेवावी. NCERTची पुस्तकं वैकल्पिक म्हणून तुम्ही लोकांना जरूर वाचायला द्या, पण महाराष्ट्रातल्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला हवं तर दर्जा वाढ करून बालभारतीचीच पुस्तकं अनिवार्यपणे वापरली जावीत. मराठी शाळांचं सक्षमीकरण करून त्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत. इतर ज्या मागण्या आहेत त्या याच मागण्यांशी जोडलेल्या पण केवळ त्या आंदोलनापुरत्या नसलेल्या अशा आहेत. राज्याच्या मराठी भाषा धोरणाची, जे धोरण सदानंद मोऱ्यांच्या समितीनं आणि लक्ष्मीकांत देशमुखांच्या समितीनं लोकांच्या पुढे मांडलं, त्या समितीची त्या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य मराठी विकास संस्थेचं सक्षमीकरण करावं. राज्यातल्या केंद्रीय कार्यालयांमध्ये मराठीचा वापर होतो की नाही त्रिभाषा सूत्राप्रमाणे याच्यासाठी कायदेशीर व्यवस्था करावी. मराठी माध्यमातून शिकणाऱ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना लागू कराव्यात, ज्याच्यामध्ये आम्ही मोफत शिक्षण उपलब्ध करून देणं, शासकीय नोकरीमध्ये प्राधान्य देणं यांचा उल्लेख केलेला आहे. बरेचदा आपल्याकडे लोकांना असं दिसतं की आपल्या अवतीभोवती अनेकांची मुलं इंग्रजी माध्यमातच जात असल्यामुळे कुणी मराठी माध्यमात जातंय का नाही आणि मग मराठी माध्यमातल्या लोकांना सवलती मागणं हे काहीतरी रोमॅन्टिक फॅन्टसी आहे का, असा प्रश्न माध्यमातल्या मित्रांना पण पडू शकतो. त्यामुळे आपल्यासमोर आम्ही नम्रपणे हे मांडतो की महाराष्ट्रामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये मुलं मातृभाषेतनं शिकतात, मराठीमधनं शिकतात. या मुलांचा न्यूनगंड घालवायचा असेल, या मुलांना स्पर्धेमध्ये पुरेशी ताकद उपलब्ध करून द्यायची असेल तर मोफत शिक्षण देणं आणि शासकीय नोकरीत प्राधान्य देणं हे वेगळ्या प्रकारचं भाषिक पातळीवरचं अफर्मेटिव्ह ऍक्शनच आहे. अशा प्रकारचं अफर्मेटिव्ह ऍक्शन केलं पाहिजे. विविध व्यवहार क्षेत्रामध्ये हिंदीच्या वाढत्या वापराबाबतची समिती नेमून राज्यातल्या हिंदीच्या वापराची वस्तुस्थिती सांगणारी श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी आणि त्यानुसार सार्वजनिक व्यवहारात हिंदीच्या अतिरिक्त आणि वाढत्या वापराविरोधात उपाययोजना कराव्यात. राज्य शासनाच्या वतीनं प्रसार माध्यमांशी केला जाणारा संवाद तसेच शासनाच्या समाज माध्यमांवरचा संवाद केवळ मराठी भाषेतून केला जावा, हिंदी भाषेतून त्याची पुनरावृत्ती करू नये. आणि शेवटची मागणी आहे, जे सरकारने गेल्या काही काळात केलंय, राज्य शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी हिंदी भाषा संचालनालयामार्फत हिंदी भाषेची सेवा पात्रता परीक्षा घेतली जाते, ती तात्काळ रद्द करावी आणि केवळ मराठी भाषेचीच परीक्षा घेतली जावी. या 12 मागण्या ज्याची कॉपी आम्ही आपल्या सगळ्यांना देऊ. या मागण्यांमध्ये संच मान्यतेपासून मराठी शाळा ज्या 10 विद्यार्थ्यांपेक्षा कमी मुलं असलेल्या शाळा आहेत 20 विद्यार्थ्यांपेक्षा कमी संख्या असलेल्या शाळा आहेत, 60 ते 100च्या दरम्यान विद्यार्थी असलेल्या शाळा आहेत. या शाळांच्या संबंधातल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व समग्र मागण्यांचा संच आम्ही 7 जुलैला आपल्या समोर मांडणार आहोत. आणि त्यावेळेला महाराष्ट्रभरातनं यासाठी काम करणारी जी मंडळी येतील ती स्वतंत्रपणे या सगळ्या मागण्यांच्या बद्दल दिवसभर लोकांशी बोलणार आहेत. आता ह्या 12 मागण्या मी आपल्या पुढे मांडल्या. हिंदीतनं हिंदुस्थानचं जे आलेलं संपादकीय आहे आणि त्यातनं जाणवणारा हिंदी भाषकांच्या देशांतर्गत वसाहतवादाची भावना ही पण मी आपल्या समोर अधोरेखित केली आहे. यानंतर आपले काही प्रश्न असतील तर आवर्जून विचार.
हिंदीची सक्ती आहे विद्यार्थ्यांवर, त्या विरोधात ज्या विद्यार्थ्यांवर ही सक्ती लादली जाणार आहे त्या पालकांची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, असं आहे की राजकीय पक्षही आपल्याकडले काही म्हणले की पालकांनी विरोध केला पाहिजे, काही लोक असं म्हणले मुख्याध्यापकांनी विरोध केला पाहिजे. त्यांनी केला पाहिजे हे बरोबर आहे. जर महाराष्ट्रामध्ये एक या राज्यामधला एखादा बडा साहित्यिक, एखादा बडा कलावंत ज्याला गमावण्यासारखं काहीच नाहीये, तो जर हिंदी सक्तीच्या विरोधात भूमिका घेत नाही तर एखाद्या शाळेमधला पालक जो आपल्या 6 वर्षाच्या मुलाला मुलीला शाळेत पाठवतोय त्याने जाऊन शाळेच्या दरवाज्यावर मुख्याध्यापकासमोर नाही शिकणार माझं मूल हिंदी अशा प्रकारचा बंडाचा झेंडा एकटेपणाने रोवावा अशा प्रकारची अपेक्षा बाळगणं हे पालकांवर पण अन्याय करणार आहे. त्यामुळे भूमिका पहिल्यांदा काम करणाऱ्या लोकांनी, अभ्यासकांनी घेतली पाहिजे. आणि आम्ही हे म्हटलं पाहिजे की जर एका शाळेत पालकांनी विरोध केला, एखाद्या शाळेत मुख्याध्यापकांनी विरोध केला, संस्थाचालकांनी विरोध केला तर आम्ही त्यांच्या सोबत आहोत. म्हणजे तुम्ही हिंदीची अंमलबजावणी केली तर बघून घेऊ असं म्हटल्यामुळे उलट आपण आपले शत्रू वाढवू. मला असं वाटतं की शाळेमध्ये सुद्धा खूप मराठी लोक असे आहेत, खूप शिक्षक आहेत, खूप अमराठी लोक पण असे आहेत की ज्यांना कळतंय की तिसऱ्या भाषेची सक्ती, हिंदीची सक्ती ही गैरगोष्ट आहे, पण त्यांच्यापर्यंत आपल्याला कदाचित पोचता आलेलं नाही. तर याही लोकांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि पालकांशी बोलत राहिलं पाहिजे. सरकार जे म्हणतं की 20 मुलं म्हणली की आम्ही तिसरी भाषा देऊ, 6वीच्या ज्या मुलाला हे लोक परवा असं म्हणत होते की आम्ही खेलखेल में हिंदी शिकू, तोंडी हिंदी शिकू, त्या मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी एकत्र येऊन वेगळ्या भाषेचा आग्रह धरणं हेच अत्यंत क्रूर स्वरूपाची अपेक्षा आहे असं मी मानतो. त्यामुळे चळवळ करणाऱ्या लोकांनी, राजकीय पक्षांनी, भाषेच्या आंदोलनातल्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. तो घेतला तर शाळा, मुख्याध्यापक आणि पालक त्याला मदत करतील असा मला विश्वास वाटतो.
महाराष्ट्रभर या मुद्द्यासाठी ही समिती किंवा ही चळवळ ही काय उत्क्रांत होत जाणार आहे म्हणून तुम्ही पाहतात आणि ते आज सुचवू पाहतात?
आम्ही ही समिती उत्क्रांत व्हावी या अपेक्षेनेच काम करतोय. यासाठी आम्ही काम करतो की आज तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा आहे, पण महाराष्ट्रभरामधल्या ज्या लोकांशी आम्ही गेले 2 महिने बोलतो आम्हाला असं दिसतं की मराठी शाळांचे एकूण शिक्षणाचे एवढे कळीचे प्रश्न लोकांच्या समोर आहेत की सर्व ठिकाणच्या लोकांना, भागधारकांना असं वाटतंय की कोणीतरी सोबत येऊन ह्याची एका पातळीवर वैचारिक बांधणी पण केली पाहिजे आणि लोकांनाही संघटित केलं पाहिजे.
याचा अर्थ येत्या काळामध्ये दिवाळीपर्यंत महाराष्ट्रातील जनता हे पण बघेल की ज्या 7410 पट असलेले विद्यार्थी आहेत किंवा 20 पेक्षा कमी असलेल्या 14,000 शाळा आहेत किंवा 60 ते 100 पट असलेल्या 22,000 शाळा आहेत तिथे मुख्याध्यापक मिळणार नाही, यावर पण तुम्ही याच्या काळामध्ये आवाज उठवणार.
मी तुम्हाला म्हटलं तसं 7 जुलैच्या आंदोलनामध्ये आता ह्या पत्रकार परिषदेच्या आधी आपण बोललो आणि काही माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या माहितीच्या बद्दल तुम्ही मला सांगितलं, तर हे जे मुद्दे आहेत हे काही आम्ही असं मानत नाही की या समितीला महाराष्ट्रातल्या मराठी भाषेच्या शिक्षणाच्या प्रश्नांच्या बद्दलचं सगळं कळलेलंच आहे आणि आता फक्त आम्ही निर्णय घ्यायचे बाकी आहे. आम्हाला असं वाटतं की तिसऱ्या भाषेच्या सक्तीमुळे आपण एकत्र आलो, पण एकीकडे काम करणारे अभ्यासक आणि दुसरीकडे माध्यमांमधले आमचे सहकारी आम्ही सोबत घेऊन टप्प्याटप्प्याने महाराष्ट्राच्या सर्व भागांमध्ये शिक्षणाचे प्रश्न एकामागोमाग एक हाती घेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि त्यासाठी आज जसं मुंबईमध्ये तुम्हाला आम्ही वारंवार दिसतो आणि मुंबईत तुम्ही दिसलात की महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रतिबिंब पडतं, तर मला असं वाटतं की हीच गोष्ट उद्या आम्ही पुण्यात करू, नाशकात करू, कोल्हापुरात करू, संभाजीनगरमध्ये करू, नागपुरात करू आणि या पद्धतीनं एक दबाव गट म्हणून उभा राहण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न असेल. 7 जुलैच्या आंदोलनामधल्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्हाला मी सगळ्यांना सांगतो. त्यामध्ये नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी ही पहिली मागणी आहे. पहिली ते पाचवी स्तरावर कायमस्वरूपी तिसरी भाषा लागू न करण्याचा शासन निर्णय तात्काळ जाहीर करावा. सध्या इंग्रजी भाषा पहिलीपासून अनिवार्य आहे, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाने ती तिसरीपासून शिकवली जावी असं म्हटलेलं आहे, तर त्या प्रकारचा बदल करण्याचा महाराष्ट्रामध्ये विचार करावा. चौथी मागणी जी